प्रयत्न केला परंतु आता त्यांच्या काय अडचणी आहेत आणि कशामुळे जात आहे हे मला माहित नाही पण आम्ही भेटून त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आम्ही सांगितलं हे आमदार राहिलेले अनेक वेळा आमदार राहिलेले मंडळी आहे तीन तीन वेळा चार चार वेळा मंत्रीपद आपले आमदार राहिले मंत्रिपद केलंय त्यांच्यावर पक्षाने मोठमोठी जबाबदारी दिली आणि त्यांचं नाव लवटी काँग्रेस पक्षामुळे आहे अशा स्थिती संकटाच्या वेळेस पक्ष सोडून जाणं आणि पक्षाला पुन्हा कमकोत करणं हे जनता समजून आहे लोकांना यांच्या मनात सत्तेचा सत्तेसाठी सत्तेचा हा हाव आहे आणि प्रमाणे सत्ता मिळवण्यामध्ये किंवा सत्तेच्या जवळ असलं पाहिजे सत्तेचा फायदा घेतला पाहिजे अशी मानसिकता आहे त्यामुळे जी मंडळी जात आहे ती केवळ वैयक्तिक स्वार्थापोटी आणि सत्तेच्या हव्यासापोटी जात आहे त्यांना जनतेशी काही देणं गेलं नाही जनतेच्या भावनेशी काही देणं गेलं नाही अशा प्रकारची प्रवृत्ती आम्ही समजतो आणि एकच आहे की यांना जनता योग्य प्रत्युत्तर देईल ज्या जनतेच्या सा सामोरं जातील जनता काही दुर्खोळी नाही यांना कळत नाही असं नाही यांचे सगळे मनसुबे जनता उधळून लावेत ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष या पक्ष फोडीचे धंदे करत आहेत त्यातून नक्कीच जनता यांना खरा शिकवेल कृषी मंत्री राजीनामा होण्याची शक्यता आहे म्हणजे राजीनामा घेतला गेला पाहिजे पुरती सरकारची बदनामी झाली शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल किंवा मग ते कृषी मंत्री म्हणून त्यांनी का केलेले काही विधानसभेमध्ये उद्योग हे सगळ्यामुळे जनतेमध्ये एक या सरकारच्या प्रती घृणा निर्माण झालेला आहे राग निर्माण झाला आहे आणि विशेष करून या कोकाटेच्या संदर्भात जनतेमध्ये एक शेतकऱ्यामध्ये सुद्धा प्रचंड असंतोष आहे त्यांच्या एकूण धोरणामुळे अशा वेळेस सरकारने शानपणा दाखवून तो निर्णय घेतला तर आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ त्यांचं अभिनंदन करू सरकार बेश्रमच बनत असेल तर त्याला काही इलाज नाही सरकार एवढं भ्रष्ट झालेलं आहे खालीपर्यंत भ्रष्टाचार का रुजलेला आहे की साधा बाबू सुद्धा आता फाईल पुढे सरकवण्यासाठी त्या बिचाऱ्यांना लुटल्याशिवाय पुढे सरकवत नाही म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी अशी परिस्थिती कधीच पाहिजे कोणावरच धाक राहिला नाही फक्त केवळ मंत्रालयातच भ्रष्टाचार असं नव्हे मंत्रालयात तर आता मोठा अद्याप झाला आहे पण त्याच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागात अशी लूट चालली सामान्य माणसाची की कुठल्याही फाईलवर सही करायसाठी चिली मिरी घेतल्याशिवाय ते होऊच शकत नाही आणि भयावह परिस्थिती निर्माण झाली आता यांना वाटत आहे की सुरक्षित स्थळ कोणता आहे सही करून पैसे कमावायचे कर आता बार निवडायला लागले कार्यालयात ला घेत नाही तर बार मध्ये बिअर पिता पिता दोनही आनंद घ्यायचा म्हणजे दारूचा घोटे घेऊन आनंद घ्यायचा आणि खालून टेबला खालून पैसे घेऊनही आनंद घ्यायचा आता दुहेरी आनंदात हे सरकार चाललेलं आहे एकीकडे नशा आणि दुसरीकडे पैसा पैसा आणि नशा दोघांमध्ये अखंड बुडून आनंद घेऊन सामान्य माणसाला वाऱ्यावर सोडून असा तुगलगी कारभार एकूण महाराष्ट्रामध्ये दिसतोय त्याचाच तो परिणाम आता आपल्याला बघायला मिळतोय आज वर्ध्यामध्ये भाजपची बैठक आहे कोणी चला गांधी नाही बनत विचारधारा त्याच्यात असायला पाहिजे ज्यांची विचारधारा गांधीचा खून करणाऱ्यांच्या बरोबरची आहे सोबती देण्याची आहे ते कुठेही बैठका घेतल्याने गांधी त्यामुळे काही फरक पडतो असा विषय होत नाही आहे सत्ता आहे प्रचंड मोठी सत्ता आणि मॅनेज मिळाला आहे त्याच्या भरोशावर चाललेला आहे करू द्या सगळ्यांचे दिवस येतात आज त्यांचे दिवस आहेत असं म्हणू आम्ही उद्या आमच्या दिवस येतील पण विचार जो आहे गांधींचा विचार तो विचाराची तास घेऊन आम्ही पुढे जातो